दिवसाची सुरुवात येशू बरोबर. आपण नेहमी वडीलजनांचं आपण मार्गदर्शन घेत असतो. आपले जे वयाने वयस्करसुद्धा माणसं आहेत त्यांचा आपण सल्ला घेत असतो, कारण त्यांना अनुभव असतो, त्यांच्या पाठीशी खूप मोठा अनुभव असतो. आणि आम्ही आमच्या वडिलांबरोबर सोबत गप्पा मारत बसायचो तेव्हा ते त्यांच्या जुन्या गोष्टी सांगायच्या, महत्त्वाच्या गोष्टी सांगायच्या, देवाने त्यांना कसं सांभाळलं ह्या हा आम्हाला त्याबद्दल ते सांगायचे. ते आम्हाला सांगायचे की त्यांच्या घरची गरीब परिस्थिती खूप गरिबीची होती आणि जास्त काही असं खूप उत्तमातलं उत्तम खायला त्यांना मिळत नसे, परंतु प्रत्येक भावांनी बहिणींनी चांगलं उच्च शिक्षण घेतलं आणि ते चांगल्या मार्गाला लागले, चांगली त्यांना नोकरी मिळाली. हा एक देवाचा आशीर्वाद आहे. देव आम्हाला मदत करतो आणि हा अनुभव आम्हाला त्यांच्याकडून मिळायचा. आम्ही त्या ख्रिश्चन कॉलनीमध्ये आम्ही ज्यावेळेस वाढलो त्यावेळेस त्या ठिकाणी खूप झाडं होती, खूप शेती वगैरे लावायचे आणि अशा वेळेस त्या ठिकाणी विषारी साप होते, नाग होते आणि ते आम्हाला दिसायचे. परंतु आज ह्या आमच्या भागाला जवळजवळ शंभर वर्ष पूर्ण झाली, परंतु एकही अशी घटना घडली नाही की त्या ठिकाणी कोणाला साप चावला किंवा सापाने दंश केल्यामुळे कोणाचा मृत्यू झाला. अशी एकही घटना घडली नव्हती. देव तुम्हाला साथ देतो, देव तुम्हाला तुमचं संरक्षण करतो. बघा, आपण ज्यावेळेस जुना करार वाचतो त्यावेळेस मोशेने लोकांना हेच सांगितलं होतं की देवाने तुम्हाला मिसर देशातून बाहेर काढलं, गुलामगिरीतून बाहेर काढलं, अरण्यामध्ये चाळीस वर्ष तुम्हाला फिरवलं, तुमचे कपडे कधी जीर्ण झाले नाही, तुम्हाला जंगलामध्ये त्यांनी पाणी आणि अन्न पुरवलं. आणि हे जे आशीर्वाद आहे, हे तुम्हाला जे देवाने सर्व काही केलं ते तुमच्या मुलाबाळांना सांगा. ते आशीर्वाद तुम्ही ह्या पिढ्यांमधून पुढच्या पिढीला तुम्ही घेऊन जा आणि त्यांना समजू द्या की देवाने कशा प्रकारे आप आम्हाला मदत केलेली आहे. आपल्या जीवनामध्ये कधीतरी एक वेळ अशी घ्या की त्या ठिकाणी शांत बसा, एका जागी बसा, मन एकाग्र करा आणि मागील अनेक वर्षामध्ये देवाचे आशीर्वाद आठवा. एक एक पायरीवरून पुढे पुढे जात एक एक मागील वर्ष आठवा आणि आठवा की देवाने तुम्हाला कसं सांभाळलं आहे, देवाने तुम्हाला कशा प्रकारे आशीर्वाद दिलेले आहे, कोणत्या कठीण दिवसामध्ये देवाने तुम्हाला सांभाळलं. एखादा खूप कठीण प्रसंग तुमच्या आयुष्यामध्ये आला पण देवाने त्यावेळेस तुम्हाला कसं सहाय्य केलं ते आठवा. बघा, तुम्हाला लक्षात येईल की प्रत्येक वेळेस देव तुमच्यासोबत होता.
देवाचे प्रेम तुमच्यासोबत होते. देवाची कृपा ही पिढ्यानपिढ्या चालते आणि हीच गोष्ट आमच्या आम्हाला आमच्या पुढच्या पिढीला सांगायची आहे. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, स्तोत्र संहिता शंभर आणि पाचवं वचन, Psalm one hundred and verse five. कारण परमेश्वर चांगला आहे आणि त्याची सत्यता पिढ्यानपिढ्या टिकते. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.